नमस्कार मित्रांनो, या बैलगाडा क्षेत्रामध्ये एक टॉपचा बैल ज्यानं फॉर्च्युनर नेली असा हा श्रीनाथ केसरी एकचा मानकरी असलेला लखन एवढा का पळतोय? काय एवढं स्पीड आहे त्या बैलाला, काय एवढं त्याच्या पळण्यात काय रहस्य आहे, नक्कीच जाणून घेऊया. कारण की तुम्ही बघितलं सुट्टाच निकाल घेतोय तो. अलीकडे काही दिवस झाले ते श्रीनाथ केसरीच्या मैदानापासून फट्ट्या सुट्टाच निकाल घेतोय आणि काय समजणं झाले त्याच्या पळण्यामागचं रहस्य, काय एवढा पळतोय नक्की सांगूया. त्याचे मालक जे आहेत त्याला खूप खर्च करतात आपल्या लखनला, कारण की त्याचा खर्च जो आपल्यासारख्या सामान्य माणसांना सुद्धा नाही परवडणार. त्याच्यासाठी लखनसाठी त्यांच्या गोठ्यामध्ये त्यांचा फार्म हाऊस आहे, त्याच्यामध्ये गीर नावा गीर गाई, आता त्या तांबड्या गायी असतात बघा, त्या गायी आहेत, त्या गाईचं दूध सकाळ दुपार संध्याकाळ त्या लखनला असतं. आणि लखनला काजू बदाम वगैरे असलं एक मोठं, आता आपल्या माणसांना सुद्धा एवढं मिळत नाही तेवढं त्या बैलावर खर्च असतो. आणि नक्कीच त्या एक डाएट म्हणूया आपण, त्या बैलाची सुद्धा डाएट आहे बघा. आपल्यासारख्या सामान्य माणसाचं काम नाही तो बैल सांभाळणं, म्हणूनच त्याच्या अंगामध्ये एवढी ताकद येते, एवढं स्थळातनं स्पीड आहे, मधनं स्पीड आहे, तोंडावर स्पीड आहे, तो स्पीडच एवढं स्पीड एवढं ग्रीपनं पळतोय, काय त्याचा अंदाजच लागेना झालाय. नक्कीच संबंध महाराष्ट्रात लखन एक चांगला आणि नामांकित बैल आहे, नक्कीच कौतुक करावं. ज्याचा बैल पळतो त्याचा पळतोच म्हणायचं. तुम्ही बघितलं श्रीनाथ केसरीमध्ये त्यानं सुट्टा गट सेमी घेतलाय, फायनल सुद्धा सुट्टाच घेतलाय त्यानं. आणि नक्कीच तो बैल पळतोय, याच्या मागे खरंच खूप मोठं रहस्य तुम्हाला मी सांगितलं की काय त्याच्यासाठी किती खर्च आहे, त्याला काय काय खायला असतं, त्याला वैरण वगैरे. आता बा आपले कसं बाकीच्या बैलांना आपण वैरण वगैरे असले चारतो, परंतु त्या वैरण असतेच की, परंतु त्या वैरणीत सुद्धा त्याचा खुराक बघा, दूध त्या गिर गाईचं असतं, काजू बदाम याचा भरडा असतो. आणि नक्कीच पळणार नाही तर काय, अंगात ताकद येईल नाही तर काय, तो लखन आहे आणि कसा सामना फिरवतो सगळ्या महाराष्ट्रानं बघितलंय तुम्ही, काल पण बघितलंय काय पठ्ठ्यानं पब्लिकनं सेमी काढलाय, फायनल काढलाय. वाटत सुद्धा नव्हतं की फायनल आता म्हणलं अर्जुनच मारेल, परंतु बघितलं लखननं दाखवून दिले संबंध महाराष्ट्रात तो या बैलगाडा क्षेत्रामध्ये आता एक टॉप रँकिंगचा बैल झालेला आहे असं म्हणू शकतोय आपण, कारण की तुम्ही बघितलं श्रीनाथ केसरीमध्ये त्यानं एक नंबर मिळवलाय, तेव्हापासून तो सध्या तुम्ही बघितलंय त्याचं काय रेकॉर्ड, त्याचं एवढं हिंद केसरीचं जरी नसेल परंतु तो बैल कामगिरी करतोय, सातत्यपूर्ण कामगिरी करतोय. खूप साऱ्या शुभेच्छा लखन या बैलाला. आणि काल महिब्यानं दाखवून दिलंय संबंध महाराष्ट्राला, तो या बैलगाडा क्षेत्रामध्ये सदाभाऊ मास्तर रेठरेकरांचं नाव मोठं करण्यासाठी आलेला आहे आणि नक्कीच तो करणार, शंभर टक्के करेल.
काल वाळवा या ठिकाणी मैदान झालं, गट सुट्टा काढलाय, पब्लिकनं गाडी होती, पब्लिकच्या थोडीशी अलीकडून गाडी होती, तिथून बघितलं काय माहिब्यानं स्पीड पकडलेलं होतं. महिब्या खरंच महिब्याच आहे काय तो आजारपणातून तुम्ही बघितलं गट काढला त्यानं, सेमी फरकानंच काढला. आणि नक्कीच जर तुम्ही बघितलं मैदान त्या आदत दुशाचं होतं कालचं वाळव्याचं. आणि नक्की तो लाक कोण होता बैल मला माझ्या लक्षात नाही, तुम्ही कमेंट्समध्ये सांगा. त्या बैलाला घेऊन फायनल मारला असता, शंभर टक्के मारला असता. परंतु असं काय झालं की महिब्या पळाला नाही, बहुतेक पळाला नाही बरं का. का नाही पळाला? कोण म्हणते पळाला, कोण म्हणते पळाला. मी सेमी बघितला नाही, फायनल नीट बघितला नाही. फायनल जो आहे तो पैलवान या बैलानं मारलेला आहे. परंतु काय जर महिब्या असता तर निकाल कदाचित वेगळा असता. त्याच्या पायाला परतनं असं सांगण्यात येतंय, अजून मी काय तिथं मैदानामध्ये नव्हतो, सांगण्यात येतंय की त्याला दुखापत पुन्हा एकदा झाली, पण नॉर्मली झाली, ल म्हणजे अशी पहिल्यासारखी नाही बरं का. तो बैल चांगला आहे, थोडंसं असं वाटलं की थोडंसं व्हायचं बैलाला काहीतरी त्रास होतोय म्हणून मला असं वाटतंय की तो महिब्या पळाला नाही काल फायनलला. परंतु असो नक्कीच मला कमेंट्समध्ये सांगा, परंतु मी बघितलं मला असे माहिती मिळाली म्हणून मी तुम्हाला देतोय. कारण की महिब्या सगळ्या महाराष्ट्राला माहिती हो, तो बैल संघर्ष योद्धा आहे, रुस्तम हिंद केसरीचा मानकरी आहे तो. तो कमबॅक करतो म्हणजे करतोच. कसा कमबॅक केलाय त्या पठ्ठ्यानं आजारपणात उठून सलग दोन गुलाल घेतले, सलग दोन. आणि एवढी सोपी गोष्ट नाही. हा महिब्या, हा बकासूर सोबत पळालेला महिब्या सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. आदत वयापासून त्याचं नाव संबंध महाराष्ट्रामध्ये आहे आणि नक्कीच तो उंच शिखरावरती जाणार. या सदाभाऊ मास्तर रेठरेकरांचं नाव संबंध महाराष्ट्राच्या बाहेर करणार. पुन्हा एकदा तयार हो महिब्या, आणि तुला खूप साऱ्या शुभेच्छा. आता वडकीच्या मैदानासाठी आराम असेल एखाद्या वेळेस. एवढी नॉर्मल दुखापत आहे बरं का, अशी मोठी दुखापत नाहीये, नॉर्मल दुखापत आहे. तो कमबॅक करतोय असं मला काल समजलंय बरं का, म्हणजे थोडीशी नॉर्मल दुखापत आहे त्याच्यामुळे सेम फायनल पळाला नाही. बघूया तसं का नक्की मी बघितलं नाही, बघेन तुम्ही कमेंट्समध्ये मला सांगा नक्की. परंतु असो महिब्या वडकीच्या मैदानाला साठी सज्ज झाला हिंद केसरीच्या. खूप साऱ्या शुभेच्छा आहे महिब्याला, रुस्तम हिंद केसरी महिब्याला. धन्यवाद.